सालाबादप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे उद्यान, जयभवानी नगर, वागळे इस्टेट, ठाणे येथे भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. गेली 16 वर्ष हा उपक्रम येथे अविरत सुरू आहे. यावर्षी उत्सवाचं हे 17वे वर्ष होतं. सदर कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना कोपरी पाचपाखाडी समन्वयक, वागळे विभाग प्रमुख कार्यसम्राट माजी नगरसेवक एकनाथ अनंत भोईर, माजी नगरसेविका व वागळे प्रभाग समितीच्या अध्यक्ष एकता एकनाथ भोईर, ठाणे लोकसभा युवा सेनेचे उपाध्यक्ष यज्ञेश एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचं उद्घाटन शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेश वैती यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. तर सदर कार्यक्रमाला कोपरी पाचपाखाडी विधानसभा शहर प्रमुख माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे, माजी नगरसेविका कांचन चिंदनकर, युवा सेनेचे नितीन लाडगे, अर्जुन सिंग डाबी हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, युवा सेनेचे कोपरी पाचपाखाडी विभाग प्रमुख ऋषिकेश माने, परिवहन सेवेचे माजी सभापती दशरथ यादव, शिवसेना शाखा प्रमुख निखिल बुडजुडे, शाखा प्रमुख संजय जाधव, इतर मान्यवर तसेच सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी, शिवसैनिक, नागरिक, विविध शाळांचे शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे यांनी देखील व्हॉट्सअप कॉल करून उपस्थित मुलांशी संवाद साधला आणि कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या चित्रकला स्पर्धेतील विजेत्यांना यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या शुभहस्ते पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी एकनाथ भोईर, एकता भोईर आणि यज्ञेश भोईर यांनी सर्वांचे स्वागत सत्कार करीत आभार देखील व्यक्त केले.
खूप आनंददायी वाटतंय की हे चित्रकला स्पर्धा आयोजित करताना महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि सर्व सामान्यांच्या मनातले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही चित्रकला साकारताना आम्हाला खूप आनंद वाटतो. या सगळ्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहत असाल. यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला खूप आनंद वाटतो.
आपले वडील एकनाथ भोईर हे राजकारणात आहेत आणि आपण देखील त्याच पावलावर पाऊल ठेवत सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात काम करत आहेत. कसं वाटतं एकंदर हे कार्य करत असताना?
खूप भारावून गेल्यासारखं वाटतं आणि मनाला खूप शांती वाटते की मी त्यांच्या घरात जन्म घेतला, याच्यासाठी देवाचे खूप आभार मानतो.
डॉक्टर एकनाथराव शिंदे यांना बघून सगळेच जण राजकारणात येत असतात. तुमचं आणि डॉक्टर एकनाथ शिंदे यांचं कसं नातं आहे? त्यांना गुरु मानता का? काय सांगाल त्यांच्या कार्याबद्दल?
त्यांचं कार्य संपूर्ण जगाने पाहिलेलं आहे आणि आम्ही तर त्या कार्यामध्ये छोटा छोटा सहभाग घेत असतो. त्यामुळे आम्हाला ते कार्य बघून खूप बरं वाटतं.
एक युवा सेनेचा चेहरा म्हणून देखील आपल्याकडे पाहिलं जातं. युवा सेनेच्या येणाऱ्या काळात युवा सेनेचे काय, कोणत्या पद्धतीची वाटचाल, रचना असणार आहे?
या युवा सेनेनी त्यांचा वाढदिवस हा कॉमन मॅन दिन म्हणून साजरा करण्याचं जे आवाहन केलं आहे, त्याच्यावरतीच पाऊल ठेवून आम्ही या कॉमन मॅनसाठी हे सर्व कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. या कॉमन मॅनच्या मनामध्ये ज्या भावना असतात की तळागाळातल्या लोकांपर्यंत प्रत्येक शासनाची सुविधा पोचली पाहिजे, प्रत्येक गोष्ट त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत, त्या सगळ्यांना उद्देशून आम्ही हे कार्य चालू केलं.
17 वर्ष, येणाऱ्या वर्षात कशा पद्धतीने चित्रकला स्पर्धा असेल, अनेक स्पर्धांचं कशा पद्धतीने आयोजन असणार आहे?
अनेक स्पर्धांचं आयोजन इथे होतच असतं जयभवानी नगर शिवसेना शाखेच्या वतीने. त्याचप्रकारे हा सुद्धा कार्यक्रम शिवसेना शाखेच्या वतीने आयोजित केला जातोय आणि अजून भव्य दिव्य जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न.
येणाऱ्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुका देखील आहेत आणि असं म्हटलं जातं की युवा सेनेचे अनेक चेहरे सभागृहात दिसतील अशी चर्चा केली जाते. काय मत आहे आपलं?
नाही, इलेक्शनला समोर समोर ठेवून आम्ही कुठले कार्य करत नाही. हे समाजकार्य जे आहे, जे समाजासाठी जे कार्य करावं लागतं त्यासाठी.
काय ठाणेकरांना आव्हान कराल या माध्यमातून?
अजून या स्पर्धेला प्रतिसाद द्या, तुम्हीही या आणि स्पर्धेचा आस्वाद घ्या सगळे.
भव्य अशी चित्रकला स्पर्धा हा 17वा वर्ष आहे. माननीय शिंदेसाहेबांच्या वाढदिवसाला आम्ही सुरू केलेली ही चित्रकला स्पर्धा आहे. विशेष तुम्हाला एक सांगतो, शिवसेना शाखा जय भवानी नगर वागळे इस्टेट प्रभाग क्रमांक 15 यांच्या वतीने केलेला कुठलाही उपक्रम हा सातत्याने सुरू असतो. तो गेले आज 17वा वर्षमध्ये हा पदार्पण केलेला आहे आणि आज आपण पाहता या ठिकाणी प्रचंड अशी मुलांची, लहान मुलांची संख्या या ठिकाणी आलेली आहे. चित्रकलेला एक स्पर्धा म्हणून त्या ठिकाणी मुलं आलेली आहेत, कारण याच्यातनंच एक व्यासपीठ असतं. शेवट शिवसेनेचं कार्यकर्ता सामाजिक काम, बांधिलकी ही जोपासत असतो आणि एक मुलांना एक व्यासपीठ मिळावा, त्यांच्या अंगातला कलागुण असतो त्याचा त्यांना वाव मिळावा आणि म्हणूनच हा चित्रकला स्पर्धा आहे. या चित्रकला स्पर्धेचं एक स्वरूप आपण पाहिलं, भव्य आणि दिव्य असं स्वरूप या ठिकाणी या गार्डनमध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं हे उद्यान आहे आणि ह्याच उद्यानामध्ये ही चित्रकला स्पर्धा आहे. आज उद्यानसुद्धा मला कमी पडतं आहे एवढ्या प्रकारात प्रचंड अशी गर्दी, विश्वास या मुलांनी आमच्यावर दाखवलेला आहे. त्यामुळे ती स्पर्धा जी आम्ही सुरू केली होती, अगदी छोटंसं लावलेलं रोपटं होतं, ते आज वटवृक्ष झालेलं दिसतं आहे. आणि शिंदे साहेबांवर प्रेम करणारे ही सगळी लहान मुलं आहेत, माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांवर प्रेम करणारी लहान मुलं आहेत आणि त्याचबरोबर आमच्या सर्व शिवसैनिकांवर विश्वास ठेवून या ठिकाणी आलेली मुलं आहेत. म्हणून याला स्पर्धा म्हणून आम्ही या ठिकाणी ती बघतोय आणि ती आज आपण पाहतोय तर चांगल्या प्रकारे लहान लहान मुलंसुद्धा पहिलीपासून तर 10वी हा व्यासपीठ
आणि एक विद्यार्थी आहे आर्यन वाघ.
हा शक्यतो कोणी त्यांना व्यासपीठ निर्माण करून देत नाही आणि अशा प्रकारचा हा व्यासपीठ निर्माण करून देण्याची मानसिकता ही आमच्या सर्वांमध्ये झाली. माझा मुलगा यज्ञेश भोईर युवासेना उपाध्यक्ष ठाणे लोकसभा हा सुद्धा या कार्यक्रमामध्ये सक्रिय भाग घेतो. त्याचबरोबर माझ्याबरोबरचे सर्व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, माझ्या महिला शाखा संघटक, उपशाखा संघटक, उपविभाग संघटक आणि माझ्या शिवसेना शाखेतले सर्व परिवारातील सदस्य हे या कार्यक्रमामध्ये यशस्वी करण्यासाठी अगदी चांगल्या प्रकारे सहभाग घेतात. त्याचबरोबर या परिसरातल्या शाळा, जे विद्यालय आहे, ज्ञानोदय विद्यालय विशेष करून आहे, छत्रपती शिवाजी विद्यालय आहे, छत्रपती शाहू महाराज विद्यालय आहे आणि महानगरपालिकेच्या शाळा, शाळा क्रमांक 120 आहे, ठाकूर विद्यालय आहे, या सर्वच विद्यालयांचा सुद्धा याच्यामध्ये सहभाग आहे. त्यांचे शाळेचे शिक्षक, त्यांचे प्रिन्सिपल, त्यांचे पर्यवेक्षक या ठिकाणी येतात, मुलांना व्यवस्थितपणे आणतात आणि नेण्याची सुद्धा व्यवस्था करतात. त्यांचे पालकवर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत, ते सुद्धा मुलांना या ठिकाणी सोडतात. ते केवळ शिवसैनिकांच्या भरवशावर आणि या शाळेतील शिक्षकांच्या भरवशावर, त्यांची सुरक्षा हे सुद्धा आमची जबाबदारी आहे. त्यामुळे हा स्पर्धा अगदी पारदर्शक होते. या ठिकाणी जे स्पर्धेसाठी जे परीक्षक मंडळ असतं हे सुद्धा नावाजलेलं परीक्षक मंडळ या ठिकाणी आलेलं असतं. कुठल्याही प्रकारची पार्सलिटी न करता बाहेरील परीक्षक मंडळ असतं आणि ते या परीक्षक निवड करतात, त्या चित्रांची निवड करतात. आणि आम्ही 5 गट या ठिकाणी असतात. त्याच्यामध्ये पहिला, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी आणि नववी, दहावी असे 5 गट या ठिकाणी वेगळे वेगळे असतात. कारण मुलांची बुद्धिक क्षमता जी असते ती लहान मुलांची वेगळी असते, मोठ्या मुलांची वेगळी असते. त्यानुसार आम्ही गट पाडलेले आहेत आणि त्यांना तशा प्रकारचे आम्ही विषय दिलेले आहेत आणि त्या विषयानुसार ती मुलं चित्र काढतात, रेखाटतात आणि ती चित्र चांगल्या प्रकारे त्यांचं परीक्षण करणं हे अगदी ठाणे शहरातील चांगल्यात मोठ्यात मोठे परीक्षक जे भावसर सर वगैरे आहेत, ते दिघे साहेबांपासून या चित्रकले स्पर्धेचं परीक्षण करत असतात, ते या ठिकाणी येतात. आणि त्यांच्याबरोबर अनेक जे चित्रकार आहेत ते आज तुम्हाला सांगतो क्वचितच आपल्याला ते चित्रकार परीक्षक म्हणून बघायला मिळतात, ते सुद्धा आम्ही या ठिकाणी नियोजित करतो.